नमस्कार मंडळी, आजपासून आपण अष्टावक्र संहिता या मूळ ग्रंथाचे पद्य रूपांतरण व त्यावर त्यांचा गद्य स्वरूपातील अर्थ आपण क्रमशः ऐकणार आहोत. पुस्तकाचे नाव जगावेगळे जगावेगळे अष्टावक्र संहिता, लेखक श्री नारायण पाटणकर, रत्नागिरी. अष्टावक्र संहिता अर्थात बिनशर्त मुक्तीचा सोपान. श्री नारायण पाटणकर यांचे हे तिसरे चिंतन पुष्प आहे. अष्टावक्र संहितेसारखा गूढ व किंचित चर्चिलेला विषय आज आपणासमोर मांडताना श्री पाटणकर यांनी आपल्या चिंतनाचा कस लावलेला दिसत आहे. श्री पाटणकर यांनी अष्टावक्रांची कथा, जनकाची भेट या तथाकथित गोष्टींना जाणीवपूर्वक बगल दिली आहे व विषयाशी सतत व सहज संलग्नता साधली आहे. सर्व पारंपरिक योगांचा क्रममुक्ती हा आधार आहे, तर अष्टावक्र महामुनींनी साक्षात, तात्काळ व बिनशर्त मुक्ती ही प्रत्येक जीवाची स्वाभाविक म्हणजेच नैसर्गिक बाब कशी आहे याचे पूर्ण विवेचन येथे केले आहे. पिकलेले फळ जसे देठापासून क्षणार्धात अलग होऊन पडते, तसेच ज्ञानी अक्रिय, शांत, दक्ष अवस्थेत मायेच्या देठापासून अलगद विलग होता येते. ही काहीही करण्याची यौगिक प्रक्रिया नसून केवळ असण्याच्या अवधानाची परिणिती आहे. अष्टावक्र संहितेच्या मूळ ग्रंथामध्ये एकंदरीत 298 सूत्रे आहेत. पण त्याचा मराठी अनुवाद आणि त्यावरती श्री पाटणकर सरांनी मांडलेली चिंतन आपण ऐकणार आहोत. प्रकरण 1, चैतन्यबोध, सूत्र 1. ज्ञानवैराग्य मोक्षाची कोणती साधना असे, कोणत्या साधने यांची सिद्धी सहज साधते. राजा जनक अष्टावक्र महामुनींना विचारत आहेत की हे महामुने, ज्ञान, वैराग्य, मोक्ष ही त्रयी ज्याचे निमुळे साध्य आहे त्याला कोणती साधना केली असता साध्याची सिद्धी प्राप्त होते. विशेष करून ही त्रयी साध्य, साधना, सिद्धी अत्यंत सहजावस्थेत प्राप्त होणे आवश्यक आहे. सूत्र 2. विषवत विषयांचा तो मुमुक्षु त्याग साधतो, क्षमा आर्जव दया तोष सत्य अमृत प्राशितो. विस्तार. ज्याच्या अंतःकरणात मुक्तीची ज्योत जागृत होते तो विषसमान विषयांचा त्याग साधून क्षमा, आर्जव, दया, समाधान आणि सत्य यांचे अमृत हृदयात धारण करतो. येथे ध्यानात घेणे गरजेचे आहे की क्रम काम, क्रोध, मद, मत्सर, लोभ, दंभ हे षड्विकार म्हणजेच विष आहे. यांनाच विषय असे म्हणतात. जीवनामध्ये भोग असणारच आहेत. सुखभोग अथवा दुःखोपभोग ही केवळ समजूत आहे. ती मनाची भ्रामक आंदोलने आहेत. जीवनामध्ये जे जे आपल्यापुढे येते ते ते आवडनिवडरहिततेने परिपूर्णरित्या भोगून निवांत राहायचे असते. भोग समोर आला, भोगाला आणि रिक्त किंवा निवांत. भोग समोर आला, भोगला आणि रिक्त किंवा निवांत झालो अशा क्रमाने भोग, भोगणे, निवांत असणे या अव्याहत क्रमाला जीवन म्हणतात. असे जीवनच प्रवाही असते. आलेल्या भोगाबद्दल अतीव प्रेम वाटणे, तो भोग पुन्हा पुन्हा वाट्यास यावा असे वाटणे म्हणजे आसक्ती. याउलट एखादा भोग मनाविरुद्ध वाटल्याने त्याबाबत तत्पर नसणे, अनुत्सुक असणे, तो टाळण्याचा प्रयत्न करणे, त्यापासून पळ काढण्याचा प्रयत्न करणे म्हणजे जीवनातील विवक्षित टप्पा नाकारणे. जीवनात क्रमाक्रमाने समोर येणाऱ्या टप्प्यामध्ये मनाने रमणे, घुटमळणे, तो किंवा ते पुनःपुन्हा अपेक्षिणे म्हणजेच आसक्ती आणि काही टप्प्यापासून पळणे, त्यांना टाळण्याचा प्रयत्न करणे किंवा ते नाईलाजाने भोगणे या दोन्हीमुळे जीवनात केवळ दुःखाचाच जन्म होतो. जीवन म्हणजे नव्हे आसक्ती आणि नाही सक्ती. जीवन म्हणजे समत्वाने सारे भोगणे. अशा समत्वातच समाधान असते. समाधानी, क्षमाशील, आर्जवी, समजूतदार, सत्यशील आणि दयार्द्र असतोच असतो. म्हणजेच असे म्हणता येईल की आसक्ती किंवा सक्ती या विरहित जीवन म्हणजेच विषवत विषयांचा सहज त्याग आणि समत्व, समाधान, दया, क्षमा, आर्जव व सत्य यांचा सहज लाभ होय. सूत्र 3. पृथ्वी, पाणी, अग्नी, वायू किंवा आकाश नाही तू, यांचा केवळ साक्षी तू, मुक्त चैतन्य जाणे तू. विस्तार. अरे राजा जनका, तू पृथ्वी, आभ, तेज, वायू, आकाश यापैकी कोणीही एक नाहीस किंवा एकत्रपणे सर्वही नाहीस. तू या साऱ्यांचा केवळ साक्षी असून मुक्त चैतन्यच आहेस. जोपर्यंत आपले निजरूप हे केवळ शुद्ध चैतन्य असून ते सदा मुक्त साक्षीरूपे स्पंदत आहे याची जाण तुला असणार नाही, तोपर्यंत तू ज्ञान वैराग्य मुक्तीचे मर्म आणि वर्म ओळखू शकणार नाहीस.
सूत्र 4. देहवृक्षासी खंडुनी विरामी शेषशायी तू, या क्षणीच सुखी शांत चिद्रूप बंधमुक्त तू. पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश या पंचमहाभूतयुक्त देहवृक्षाचा नाश केल्यानंतर जे काही शेष राहते त्यामध्येच शयन करणारा आणि विश्रांती घेणारा असा तू अगदी आत्ताच आणि येथेच चैतन्यमय असून बंधमुक्त, शांत व सुखी आहेस. मात्र ही आपली आपल्यालाच झालेली चैतन्याची ओळख नित्य निरंतर प्रज्वलित असणे आवश्यक आहे. अगदी अनावधानाने सुद्धा जरी आपण देहावर आलो, म्हणजेच स्वतःला देह समजण्याची चूक केली तरी त्यायोगे मी रूपी अहंकार जागा होतो. परिणामतः मी, माझे, माझी अशी भाषा वापरली जाते. ती भाषा खरी वाटते. त्यामुळे अहंकार केंद्रातून म्हणजेच मी कर्मे जन्मतात, ज्यांना मी चिकटून राहतो आणि पुनः पुन्हा जन्ममृत्यूच्या फेऱ्यात अडकतो. वास्तवात मी म्हणजे वर्णन करण्यायोग्य, व्याख्या करण्यायोग्य, सांगण्या जगण्यायोग्य काहीही नसते. ते केवळ असणे असते. हा केवळ असण्यालाच कैवल्य किंवा चिद्रूपता म्हणतात. कैवल्य किंवा चिद्रूपतेपासून दूर होणे म्हणजे बंधन. अन्यथा केवळ सारी मुक्तीच आहे. सूत्र 5. ना विप्रादिवर्णाचा नाश्रमी चक्षुदर्शी तू, असंग निराकारी विश्वसाक्षी तू सदा सुखी. विस्तार. अष्टावक्र महामुनी राजा जनकाला उपदेश करण्याच्या निमित्ताने आपण सर्वांना सांगत आहेत की कोणीही ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र नसतो. तसेच कोणीही ब्रह्मचर्य, गृहस्थ, वानप्रस्थ, संन्यास या आश्रमांचा अंकित नसतो. म्हणजेच वर्ण आणि आश्रम यांची गुलामगिरी, दास्य पूर्णतया त्यांना मंजूर नाही. तसेच ते पुढे जाऊन असेही स्पष्ट करतात की चर्मचक्षूंना आणि इंद्रियांना जाणवते ते हे राजा जनका तुझे रूप नव्हे. तू कशाशीही संबंधित बांधलेला नाहीस. तू देह, इंद्रिय, मन यापैकी काहीही नाहीस. तू केवळ संगरहित निराकार असा या विश्वाचा साक्षी आहेस. तुझे साक्षीत्व हीच तुझी खरी चैतन्यरूपातील सहज कृती आहे. अन्यथा तू केवळ बंधरहित, सदामुक्त, सदा सुखी आहेस आणि तू तसाच पूर्ण सुखी राहा.
ध्यानात घेण्याची आवश्यकता आहे की येथे अष्टावक्रांनी सर्व वर्ण, आश्रम व्यवस्था नाकारली आहे. इतकेच नव्हे तर सत्य, कृत, त्रेता, द्वापार, कलियुगे, पुनर्जन्म या सर्वांना त्यांनी केवळ मूर्खता, अज्ञान म्हटले आहे. तू येथे आणि आत्ताच केवळ चैतन्य आहेस याचा बोध घे आणि कायमस्वरूपी मोक्षप्राप्ती, अगदी मुक्तीची रोकडी प्रचिती घे, असे त्यांनी निर्भेळपणे सांगितले आहे. स्वस्वरूपाच्या प्रकाशात सारे अज्ञान, अंधःकार लगेच नष्ट होतोच होतो, अशी खात्री, ग्वाही ते देत आहेत. ही उपदेशाची स्पष्टता, सरलता हीच महामुनी अष्टावक्रांची खासियत, विशेषता व अलौकिकता आहे.